हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असाल आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आपण इथे सुरुवात करूयात. सो बघा मग सगळ्यांना आधी गुड आफ्टरनून, कारण आता दुपारची वेळ झालेली आहे आणि सकाळचा जो काही टाइम होता तर त्यामध्ये मी व्हिडिओ शूट करून घेतलेला आहे. ॲक्च्युली एडिटिंग वगैरे बाकी आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलवर आपले डेलीचे कटिंग, स्टिचिंग, ब्लाऊज डिझाईन, बाही डिझाईन असे व्हिडिओ येतच असतात किंवा बरेचसे तुमची रिक्वायरमेंट असतात त्यानुसार सुद्धा मी व्हिडिओ बनवतच असते. सो बघा मग त्या चॅनलवरचा व्हिडिओ शूट झालेला आहे, एडिटिंग वगैरे सगळं बाकी आहे. तसं बघायला गेलं तर आज घरातली सगळी कामं सुद्धा बाकी आहे. सो म्हटलं चला सगळ्यात आधी आता इथे भांडे घासून घेऊयात. तर झालं काय की ॲक्च्युली आमचं अजून जेवण सुद्धा बाकी आहे आणि स्वयंपाक तर माझा सकाळीच होत असतो, पण जेवणाच्या आधी सकाळची बऱ्यापैकी भांडे होते. सो म्हटलं ते थोडीशी घासून घेऊयात, कारण की जेवणानंतर काय होतं की बऱ्याचदा भांडे घासायचा कंटाळा येतो. थोडेसे असेल तर मी ठेवू शकेल, जास्त असले तर मग ते कसे ठेवणार ना. आणि आता सकाळपासून खूप काम झालेलं आहे, त्यामुळे आता घरातली कामं आवरून झाली की दुपारी मी थोडासा आराम करत असते. मग उठल्यावर पुन्हा ते भांडे वगैरे घासण्याचा खूप कंटाळा येतो, चहाचा टाइम होऊन जातो. सो म्हटलं चला आता पटकन भांडे घासून घेऊयात आणि भांडे घासून झाल्यानंतर मग पुढे आम्ही जेवण वगैरे करू आणि मग मी कपडे धुवून त्यानंतर श्री आणि मी थोडंसं झोपून घेईन. म्हणजे मग संध्याकाळी कसं त्याचा पण मूड जरा फ्रेश असतो आणि मग मला एडिटिंगच्या कामाला लागायला, कारण की एडिटिंग वगैरे झाल्यानंतर पुन्हा घरातलं संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे, सो असं माझं खूप बिझी शेड्यूल असतं. पण तरीसुद्धा मी दुपारचा टाइम हा थोडासा 1-1.5 तास तरी झोप मी काढतच असते, कारण सकाळी उठल्यापासून म्हणजे जे कामाला सुरुवात होते तर ती 2, 2:30, 3 वाजेपर्यंत असते. मग 3 ते 4, 4:30 झोप काढली की 4:30ला उठल्यानंतर किंवा कधी कधी 5लाही उठलं जातं. सो त्यानंतर मग बाकीचं आवरता येतं. तर बघा इथे फायनल माझे भांडे झालेले आहे. सो बेसिंग आणि किचन ओटा मी साफ करून घेते आणि मग आम्ही जेवायला बसूयात. त्याचबरोबर खरं तर मी व्हिडिओ शूट करत असताना एक पार्सल पण आलेलं आहे, खूप कामाची गोष्ट मागवलेली आहे. सो ती मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हटले ते आधी ओपन करून मला चेक करायचं आहे की ते बरोबर आहे की नाही. सो मग ते आता मी ओपन करते. तर बघा मग आताच माझे भांडे घासून झालेले आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे ॲक्च्युली अजून जेवण बाकी आहे, पण थोडेसे सकाळचे भांडे होते, सो म्हटलं तेवढं घासून घेऊयात. आणि श्रीचं छान असं व्हेकेशन चालू आहे, तर तो मूवी बघत होता. कुठला मूवी रे?
सिम्बाचा.
सिम्बाचा. ॲक्च्युली ना त्याला सिंभा, बाजीराव सिंगम असले मूवी फार आवडतात ज्याच्यात पोलीस असतो, हो की नाही रे? काय रे?
मला खूप आवडतं पोलीस.
पोलीस आवडतात.
मला मोठं होऊन पोलीस बनायचं आहे.
बरं, त्याला मोठं होऊन पोलीस बनायचं, त्यासाठी एक्सरसाइज करावी लागते, मोठं व्हावं लागतं, अभ्यास करावा लागतो.
हा.
करणार आहे का मग? बरं. सो त्याला काय माहित नाही, पहिल्यापासून पोलिसाचं खूप वेड आहे, त्यामुळे ज्या मूवीमध्ये त्याला पोलीस दिसतो तर ते तो बघतो. कार्टून असो, कार्टून कुठलं बघतो रे? लिटिल सिंगम,
लिटिल सिंघम शिवा किको.
हा, हे असलं काहीतरी. मग त्यामुळे त्याचं ते वेकेशन चालू होतं. सो खरं तर बऱ्याचशा स्कूल आता स्टार्ट झालेलं आहे, पण त्याला अजून आहे, कारण की कसं ना त्याला सॅटर्डे संडे पण सुट्टी असते. सो त्यामुळे मग त्याला डायरेक्ट मंडेपासून त्याचे स्कूल स्टार्ट होणार आहे. सो आहे चला आजच्या दिवस त्याला एक दिवस सुट्टी, हो की नाही रे? सो मग चला मग आता भांडे झाले, म्हटल्याप्रमाणे जेवण करायचं आहे, पण एक पार्सल आलेलं आहे. तर मी ते फ्लिपकार्टवरून मागवलं होतं. खरं तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कामासाठी मागवलेली गोष्ट आहे ती, अशीच मागवली असं नाही आहे. सो आता ओपन करते. म्हणजे मागवताना ठीक आहे, रिव्ह्यू वगैरे चेक केले होते, स्टार वगैरे सगळं चेक केलं, पण तरीसुद्धा ते कसं आहे त्याची क्वालिटी तर ते ओपन केल्यावरच कळेल. म्हणजे झालं हे करून का तर. सो आता मग ते ओपन करते आणि तुम्हाला पण दाखवते मी. जर चांगलं असेल तर त्याची लिंक तुम्हाला देते, आणि जर नसेल चांगलं तर ॲक्च्युली ते मलाच रिटर्न करावं लागेल. आणि म्हणजे मला समजतच नव्हतं, पहिल्यांदा असं झालं की खूप कन्फ्युजन होतं, कुठलं घ्यावा काय घ्यावा, घ्यावा की नाही ऑनलाईन, इथून मला सगळा प्रश्न पडलेला होता. आणि खरं तर असं डायरेक्ट दुकानात जायला ना मला सध्या जमलंच नव्हतं, त्यामुळे मग मला ऑनलाईन शिवाय आता सध्या तरी पर्याय नव्हता. सो बघूया, जर हे व्यवस्थित नसेल तर मग हे रिटर्न करेल आणि मग दुकानात बघता येईल. तर बघा मी ना एक स्टँड मागवलेला आहे. स्टँड म्हणण्यापेक्षा त्याला सेल्फी स्टिक म्हटलं तरी चालेल. खरं तर माझ्याकडे सेल्फी स्टिक आहे आणि ट्रायपॉड सुद्धा आहे मोठा छान असा, पण मला एक अजून छोट्याशा स्टँडची गरज होती. आणि माझं म्हणणं असं होतं की मला जास्त जागा लागायला नको, कारण की सेल्फी स्टिक आहे ती ठीक आहे फोल्ड होते, पण तरी बऱ्यापैकी ती मोठीच आहे आधी घेतलेली. आणि ट्रायपॉडला पण स्पेसिफिक जागाच लागते, कारण की रोज ते सगळं बंद करून बॅगमध्ये ठेवून पुन्हा काढणं असं होत नाही. कारण की माझा जो काही ट्रायपॉड आहे तर तो म्हणजे स्टँड जे मी रेग्युलरली यूज करते, तर ती गोष्ट अशी आहे की रोज मला ती डेली लागते. त्याचबरोबर म्हणजे टोटल माझ्याकडे आधी 3 स्टँड आहे, एक ट्रायपॉड आहे, एक सेल्फी स्टिक आहे, आणि त्याचबरोबर जे काही आपलं सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहे तर त्यावर मी वरून असं फोल्डिंगवाला एक स्टँड लावलेला आहे. म्हणजे असे 3 स्टँड आहे, तरीसुद्धा मला आता म्हणजे असं वाटत होतं की जरा मला वेगळ्या स्टँडची गरज पडते, पण म्हणजे ट्रायपॉड टाईपच पण छोटं हवं होतं. सो म्हणून मग मी हे मागवलंय. तर याच्यामध्ये कसं आहे ना, म्हणजे सेल्फी स्टिक पण आहे, बघा तुम्हाला दिसत असेल, सेल्फी स्टिक पण आहे आणि तुम्ही असं ट्रायपॉड म्हणून पण ते यूज करू शकतात. आता ते किती मोठं वगैरे होतंय ते माहीत नाहीये. सो ठीक आहे, चला मी आधी ओपन करते आणि मगच कळेल.
की ते कसं आहे कसं नाही ते.
I just stand.
ते बुक दिलेलं आहे वाटतं, कसं यूज वगैरे करायचं ते सगळे इन्फॉर्मेशन, फोनची क्लिप, स्टँड, टेलिस्कोपिक क्राफ्ट, बरंच काही दिलेलं आहे. हे बघा. बरं असं ते कसं काय यूज करायचं तर ते मी जरा नंतर रीड करते. आधी खरंच ती कामाची गोष्ट आहे की नाही. मेन म्हणजे ती खूप छोटी आहे, ती इझिली कुठेही ठेवू शकतो. पहिला पॉईंट ते इम्पॉर्टंट होता. I think याला ना टॉर्च पण आहे बघा, सो त्याचा एक फायदा आहे. बघूयात आता. खरं तर ही मी मागवली नव्हती, श्रीच्या पप्पांना सांगितलं होतं की तुम्हाला जी मागवता येईल ती तुम्ही मागवा असं. हे स्टार्ट आणि ऑन करायचं आहे. हे बघा इथे एक बटन आहे की ज्याने काय होतं की डायरेक्ट आपल्याला जर वाटत असेल तर ब्ल्यूटूथने हे आणि आपला मोबाईल स्टार्ट होतो. म्हणजे जर सपोज आपण सेल्फी स्टिक जर पकडलं तर बटन जर दाबलं की ते डायरेक्ट असं ओपन होतं. सो बघूयात आता ते किती युजफुल होतंय. आता ते कसं ओपन करायचं ते मलाही माहीत नाही. हां, हे बघा इथून लूज केलं की ते वरती येते वाटतं, हे बघा असं ओढलं की ठीक आहे. त्यानंतर हे असं टाईट केलं की ही सेल्फी स्टिक अशी राहते. तर हे अजून कसं ओपन होते खरं तर ना, हे मी म्हटल्याप्रमाणे श्रीच्या पप्पांनी मागवलेलं आहे, त्यामुळे त्यांनाच माहिती आहे. हां, हे बघा हे असं वरती होते आणि त्यामध्ये मग आपण मोबाईल ठेवू शकतो. आणि मी म्हटलं ना, हे बघा इथे ना छोटासा असं टॉर्च म्हणा, फोकस काही पण जर झाला, हे बघा तो स्टार्ट होतोय. त्याचं बटन हे पाठीमागे आहे. आणि आता याचं खालचं कसं होतंय ते मला माहीत नाहीये.
इथून.
हां, हे डायरेक्टच ओपन करायचं आहे आणि तो असा उभा राहतोय. तर खरंच तो उभा राहतोय का व्यवस्थित बघूयात आपण. हां, तर मला तो ओके वाटलेला आहे. आणि हे पण म्हणजे मला सरळ हवं होतं खरं तर, एक सेल्फी स्टिक आहे म्हटल्याप्रमाणे. आणि हे पण बऱ्यापैकी एवढं मोठं होतंय.
भारी आहे.
सो मला असं वाटतं की सफिशियंट आहे. मला छोट्या कामासाठीच पाहिजे होतं. ट्रायपॉड पण होते खरं तर बघितलं गेलं तर. सेल्फी स्टिक पण झालेली आहे आणि ती अशी ठेवू शकतो आपण, हो की नाही? आता मी ना ती ॲक्च्युली खाली ठेवून मला बघावं लागेल त्याला कॅमेरा लावून की ते किती व्यवस्थित होल्ड होतंय, किती त्याच्यावर ज्यावेळेस मी मोबाईल लावेल तर ते व्यवस्थित सरळ उभं राहते की नाही, तर ते चेक करावं लागेल आणि त्यानंतरच मी डिसाईड करू शकते की हे स्टँड मला ठेवायचं आहे की नाही. पण तसं बघायला गेलं तर खूप युजफुल आहे. तसं मला ना याची प्राईस पण माहीत नाही आहे. मी म्हटल्याप्रमाणे श्रीच्या पप्पांनी डायरेक्ट ते ऑर्डर केले. त्यांना मी म्हटलं होतं की जागा कमी लागेल असं मला एक छोटं स्टँड पाहिजे आणि ते ट्रायपॉड पण पाहिजे आहे. सो त्यांना असं वाटलं की यामध्ये एवढं एक व्यवस्थित आहे. सो बघूयात आता.
हे बघा, ते पुन्हा एकदम छोटंसं झालेलं आहे. सो खरंच खूप कामाची युजफुल अशी ही गोष्ट आहे. तर बघूयात आता मी ती यूज केल्यानंतर तर तुम्हाला सांगेलच ती कशी आहे. पण आता ओव्हरऑल मी बघितलं आहे तर मला खूप व्यवस्थित वाटलेली आहे. तर नंतर मी आता त्याला मोबाईल लावून ते स्टँड किती व्यवस्थित सरळ उभं राहतंय की नाही तर ते चेक करते. आणि याची किंमत किती आहे, जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पण किंमत मला माहीत नाही आहे, तर मी श्रीच्या पप्पांना विचारून तुम्हाला कमेंट करेल. जर कोणाला विचारायचं असेल की किती आहे प्राईस तर तुम्हाला कमेंट करा, तर मी तुम्हाला रिप्लाय देईल. ठीक आहे. सो बघा, मग अशा पद्धतीने खूप युजफुल अशी गोष्ट घेतलेली आहे म्हटल्याप्रमाणे, पण आता माहीत नाही आहे ती किती यूज होते, पण ओव्हरऑल मला खरंच छान वाटलेलं आहे. टॉर्च वगैरे आहे, म्हणजे थोडासा जर अंधार असेल आणि अशी सेल्फी स्टिक असो किंवा छोटासा आपल्याला कुठला व्हिडिओ शूट करायचा असेल तर ती फोकस येईल आपल्या चेहऱ्यावर किंवा आपण जी गोष्ट शूट करतोय तिथं. सो त्यामुळे तर व्यवस्थितच आहे. ठीक आहे. सो मग मी चेक वगैरे करते आणि मग पुढे तुम्हाला सांगते. पण चेक करण्याच्या आधी आम्ही जेवण करतो. श्रीला खूप भूक लागलेली आहे. श्री वेट करतोय की आईचं काम कधी होईल. आणि खरं तर ना सायली फॅशन डिझायनर या चॅनलवरचं जरा कटिंगचं काम होतं माझं, कस्टमरचं आलेलं. सो त्याचा व्हिडिओ पण शूट करायचा होता, त्यामुळे सकाळपासून त्या कामामध्ये लागलेली असल्यामुळे बराचसा वेळ झाला. आणि ते किचनवर पण फार खराब खराब दिसत होतं. सो म्हटलं ते थोडेफार भांडे घासूयात आणि त्यानंतर मग पण बघूयात आपण. जे वेळेस मी व्हिडिओ शूट करत होती कटिंगचा, तर त्याच वेळेस पार्सल आलं होतं आणि मला खरं तर ते पहिल्यांदा चेक करायचं होतं ते बरोबर आहे की नाही. पण घरामध्ये खूप सारा पसारा पडलेला होता, घर झाडणं, सोफ्याचं कवर झटकणं वगैरे सगळंच राहिलेलं होतं. सो त्यामुळे मग मी ते पटपट त्या कामाला लागले. आणि मग आता भांडे वगैरे झालेले आहेत, तसे माझे कपडे बाकी आहेत धुण्याचे, पण मी आता ते नंतर धुणार आहे जेवण झाल्यानंतर. पहिले हे मी स्टँड चेक करते आणि मग त्यानंतर ते तुम्हाला मी रिव्ह्यू देते की कसं आहे, तुम्ही घेऊ शकता की नाही ते. त्याआधी आम्ही जेवण करतो, हो की नाही? ठीक आहे. सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते.
तर चला मग या जेवण करायला. आता मी वाढून घेते. आणि रेग्युलरली माझा स्वयंपाक हा सकाळी होत असतो. बऱ्याच जणांना माहीत असेल जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना, कारण श्रीच्या पप्पांना लवकर जायचं असतं. सो त्यांच्यासोबत मग आमच्या दोघांना कितीक लागते तर सोबतच होऊन जातं. सो बघा मग इथे श्री पण आलेला आहे जेवण करायला. तर आता जेवण करता करता आम्ही इथे TV पण बघतो आणि त्याला ना चपाती असे तुकडे करून द्यावे लागतात, म्हणजे तो एक एक तुकडा उचलून बरोबर खातो. तसं त्याला जेवणाला खूप टाइम लागतो आणि तो खूप नाटकेही करतो. बट असो, चला आता मग आम्ही इथे पटपट जेवण करून घेतो, कारण खूप सारी भूक लागलेली आहे. तर चला मग तुम्ही सुद्धा या इथे जेवण करायला. आणि म्हटल्याप्रमाणे आम्हाला जेवण करता करता TV बघायचा आहे. तर गॅलरीमधून काय होतं की खूप ऊन येतं आणि ते टीव्हीवर चमकतं, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. तर त्याआधी मग श्री इथे काय करतोय की पडदे लावून घेतोय. तर आजचा मेनू आहे म्हणजे आज मी भाजी केलेली आहे मटकीची आणि चपात्या. सो चला पुन्हा एकदा मी म्हणते चला या जेवायला. आणि आता आम्ही जेवण करता करता थोडासा TV बघतो, म्हणजे रिलॅक्स जरा, कारण सकाळपासून खूप धावपळ झालेली आहे.
आणि मग त्यानंतर आपण म्हणजे मी तुमच्यासोबतच डायरेक्ट तुमच्या समोरच चेक करते की ते आलेलं जे स्टँड आहे तर ते कसं आहे, कसं यूज करायचं आणि ते ठेवणार आहे की नाही, तर त्याचा रिव्ह्यू मी पुढे तुमच्यासोबत कंटिन्यू करते. तर बघा, मी इथे ते ट्रायपॉड ठेवलेलं आहे मी म्हटल्याप्रमाणे जे काही स्टँड आहे ते, आणि तिथे मी तुम्हाला इथे मोबाईल लावून दाखवते. त्याचबरोबर इथे ह्या पद्धतीची लाईट लागते. तर मला असं होतंय, म्हणजे असं वाटतंय की ज्यावेळेस आपण व्हिडिओ शूट करू तर छान येईल. तर मी टेस्ट वगैरे केला आणि अंधारात पण त्याचा नक्कीच फायदा होईल. आता मी ते रात्री चेक करेल की रात्रीचं जर का शूट करत असेल तर त्या लाईटचा यूज होतो की नाही, पण त्या मानाने ते व्यवस्थित बसलेलं आहे. त्याचबरोबर अजून महत्त्वाचं म्हणजे हे स्टँड बघा अशा पद्धतीने म्हणजे मोबाईल आपल्याला उभा सुद्धा लावता येतो आणि आडवा सुद्धा, तर एकदम युजफुल आहे. आणि कॅमेरा लावल्यावर सुद्धा ते स्टँड एकदम छान असं व्यवस्थित सर्व उभं राहिलेलं आहे. तर मग मी हे स्टँड खरंच ठेवणार आहे आणि यूज करणार आहे. जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, मग मी तुम्हाला त्याची लिंक पाठवते. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा शॉर्ट छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. मी तुमच्यासोबत स्टँड जे मागवलं होतं तर ते शेअर केलेलं आहे, तर ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.